नमस्कार, MH माझामध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाचा मोजणीचा जो पहिला टप्पा आहे तो पूर्ण झाला आहे असं प्रशासनाकडून सांगण्यात आलं आहे. प्रथमदर्शनी माहितीनुसार एखतपूर, मुंजवडी आणि उदाचीवाडी या तीन गावातील जी मोजणी आहे ती बऱ्यापैकी पूर्ण झालेली आहे. जमिनीची मोजणी या ठिकाणी पूर्ण झालेली आहे आणि जवळपास झाडे असतील, घरे असतील किंवा विहिरी असतील अशा काही क्षेत्राची किंवा काही शेतकऱ्यांची मोजणी अद्यापही बाकी आहे. तीन गावांची मिळून जवळपास 412.13 हेक्टर क्षेत्र जे आहे ते मोजण्यात आलं आहे. गावांचा जर विचार केला गेला तर गावांमध्ये एखतपूरचं जे क्षेत्र आहे ते 201.66 हेक्टर, मुंजवडीचं जे क्षेत्र आहे ते 99.3 हेक्टर आणि उदाचीवाडीचं जे क्षेत्र आहे ते 111.16 हेक्टर असं जवळपास एकूण 412.13 हेक्टर क्षेत्राची मोजणी झाली आहे. मागच्या शुक्रवारपासून म्हणजे 26 तारखेपासून 26/9/2025 पासून एखतपूर, मुंजवडी आणि उदाचीवाडी अशा तीन गावांमध्ये मिळून 5 पथके जी आहेत ती नियुक्त करण्यात आली होती आणि त्या पथकांमध्ये कृषी विभाग असेल, महसूल विभाग असेल, वन विभाग, पोलीस खातं आणि त्यासोबतच इतरही डिपार्टमेंट सहभागी झालं होतं आणि त्यांच्यामार्फत मोजणी करण्यात आली होती. मागच्या शुक्रवारपासून 26 तारखेपासून कालपर्यंत म्हणजे 3 तारखेपर्यंत मोजणी या ठिकाणी करण्यात आली आहे आणि आज कुंभारवळण आणि खानवडी या दोन गावांच्या मोजण्या ज्या आहेत त्या प्रशासनाकडून सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्याची आकडेवारी आज आणि उद्या जाहीर होईलच. उद्या तत्काल सुट्टी असल्यामुळे उद्या मोजणी होऊ शकणार नाही, परंतु आजची जी आकडेवारी आहे ती आज संध्याकाळपर्यंत किंवा उद्यापर्यंत जाहीर होईल. तत्पूर्वी या तीन गावांची जी आकडेवारी आहे ती समोर आली आहे. एकूण 412.13 हेक्टर क्षेत्राची मोजणी या ठिकाणी पूर्ण करण्यात आली आहे. अद्यापही प्रशासनाकडून सांगण्यात येत आहे, ज्या शेतकऱ्यांनी अद्याप संमती दिली नाही अशांनी संमती दिल्यानंतर त्याही तीन गावातील संमती दिलेल्या शेतकऱ्यांची मोजणी करण्यात येईल. तत्पूर्वी पुरंदर आंतरराष्ट्रीय विमानतळाची नक्की पुढची दिशा काय असणार आहे हे पाहणं नक्कीच महत्त्वाचं ठरणार आहे.